आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक 2024 काय आहे बागलाणकरांच्या मनातला कौल जाणून घेण्यासाठी बागलाण वृत्तांतची टीम पोचली आहे तांदुळवाडी या गावात. आपण इथल्या मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. कुठल्या 17 पैकी उमेदवारांची त्यांची कुठल्या उमेदवाराला आहे पसंती जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आपण तांदुळवाडी गावातील मतदारांचा कौल जाणून घेण्याचा सर्वे सुरू केलेला आहे. ग्राउंड रिपोर्ट काय म्हणतो जाणून घेऊया. आपण सुरुवात करतो आहोत. बाबा, काय वाटतं यावेळेस बागलाणचा आमदार कोण होईल?
कमळ.
कामं केली त्यांनी गावात?
मग करा ना बिचारा.
तुमचं एवढं वय झालेलं आहे, तुम्ही खूप आमदार निवडून येताना बघितलेत बागलाणचे. विकास सर्वात जास्त कुठल्या आमदाराने केलाय?
या दिलीप मंगळूने.
वाटतं का ते निवडून आल्यावर परत कामं करतील?
मग करी करी बिचारा.
या
करी करी.
या ठिकाणी अजून दादा आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला?
BJP जय.
काय कारण?
कारण की कामाचं म्हणजे कामं जास्त केलेली आहेत बस. म्हणजे आजपर्यंत एवढे कोणत्या आमदारांनी कामं केलेले नाहीत. हां.
तुम्ही त्यांच्या कामांवर समाधानी आहात?
हो हो, एकदम 100%.
या ठिकाणी दादा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला यावेळची आमदारकी कोणाच्या गळ्यात?
BJP येणार.
कामं केली त्यांनी?
कामे केले आहेत.
तुमच्या गावात काही काम केलंय?
मग बंधारा नाही काय केला आहे.
काय काम केलंय?
बंधारा बंधारा बंधारा.
अशा कामांवर खुश आहात?
खुश आहेत.
काय वाटतं, जर समजा बोरसे साहेब पुन्हा आमदार झाले तर त्यांच्याकडून काय कामाची अपेक्षा, अजून काय गावात काम झालं पाहिजे?
काही मंजूर होईना तर घरदार बेखोर असे म्हणत काय.
ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद कुठल्या उमेदवारांच्या पाठीशी असणार आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, यावेळेस 17 उमेदवार आहेत, तुमचा आशीर्वाद कोणासोबत?
दिलीप बोरसे.
विकास कामं केली आहेत?
हो, भरपूर काम केले.
तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही खूप आमदार बघितले असणार निवडून आलेले मागे, पण त्यांनी काही कामं केली होती का आपल्या गावात?
त्यांनी नाही, पण यांनी बहुत काम केलेले आहेत, भरपूर कामं केले.
एखादं काम सांगता येईल?
बंधारे, आपलं केटी धरण, हे रस्ता, पूल पूल पूर्ण काम बी केले.
समाधानी आहात तुम्ही यांच्या कामावर?
बरोबर, भरपूर.
काय वाटतं दादा, आशीर्वाद कोणाच्या, कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
दिलीप मंगळू बोरसेच्या पाठीशी आशीर्वाद.
तेच का? काय कारण?
कारण त्यांनी विकास कामं भरपूर केलेले आहेत. बंधाऱ्याचं काम झालं, केटीवरचं काम झालं, इथं सभा मंडप झालं, गावामध्ये रस्त्यांची जी दुरावस्था होती ते कामं मार्गी लावलेले आहेत.
खूप आमदार निवडून गेलेत बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये. सर्वात चांगलं काम किंवा जास्त काम कुठल्या आमदाराने केले, कोणाला पसंत?
दिलीप मंगळू बोरसेला पसंती.
त्या ठिकाणी अजून बाबा आहेत, आपण त्यांना विचारणार. बाबा राम राम.
दिलीप मंगळू बोरसे शना आमचे 3 किलोमीटर गाव आमनं ते आमचा रस्ता बी त्यांनी दुरुस्त केला, मोसम पूल बांधला. गावात इटी वगैरे असे कोणाचे बेघरे कोणाचे काय दुःख सुखाला तो येतो. कोण? दिलीप मंगळू बोरसे. आणि जवळचा माणूस आहे, लांबचा, बरोबर. आणि आम्ही भाजप आणि शिंदे सरकारला आम्ही मत देणार. म्हणजे भाजप म्हणजे कोण? दिलीप मंगळू बोरसे शिंदे, आमना तोच पक्षाशी. निवडो ना निवडो त्याचं नशीब.
काय नाही, एकदम आनंदात आहे. तुम्ही जे बोलून राहिले ना, मी ऐकून राहिलो, ते सगळे व्यवस्थित आहे. आणि जे तुमच्या मनात जे काही विचार आहेत ना, ते आपलं मंगळू बोरसे काही काय असे ना, ते आमच्या शेजारीची आहे, बांधभाऊ आहे, ते काही असो, पण कुठल्या बी कामात ते आम्हाला कधी बी अडीअडचणला कामात येतील. आई या आमच्या या हिशोबात आहे बुवा, म्हणून आमचे ते चांगलं एवढं सहकार्य केलं. काही काही असो, पूल तुटला, काही झालं, काही बंधारा तुटला तरी त्यांनी सहकार्य केलं. बाकीच्यांनी काही केलं नाही, त्यांनी केलं, बरोबर आहे ना. पण आता त्यांचं नशीब पुढे काय ते पब्लिकच्या याच्यावर आहे.
17 उमेदवार रिंगणात आहे, त्यांचं नशीब आपल्या हातात आहे. तुमची पसंती कोणाला, तुतारीला का कमळला?
नाही नाही, आपलं कमळच आहे पहिल्यापासून.
दादा, आपलं गाव कोणतं?
तांदळवाडी.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल बागलाणचा?
आमदार दिलीप मंगरूळ सगळे होतील.
काय काम केलं का त्यांनी गावात?
गावात आता केलेलं आहे थोडं थोडं काम त्यांनी.
काय अपेक्षा जर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून आले तर?
मग आले तर त्यांनी करायला पाहिजे, दुसरं काही नाही.
काय काम केले पाहिजे?
आता गावात काहीतरी सुविधा झाली पाहिजे. गावातले हे बाकीचे मुलं आहेत, हे यांना काही रोजगार आम्ही मिळत नाही, काही नाही. हे काम केलं पाहिजे ना.
यापूर्वी पण काही आमदार होऊन गेलेले आहेत बागलांमध्ये, त्यांनी कामं केलीत का त्यांच्या काळात?
मागचं नाही मला मला माहिती.
मग आता कामं कोणी केलीत?
आता जे ज्यांनी केलं त्यांचं नाव निघतं, त्याच्यात काय?
त्यांचं नाव काय?
दिलीप मंगरूळ.
दादा, आपलं गाव?
तांदळवाडी.
काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलांमध्ये 17 उमेदवार उभे आहेत, विजयाची माळ कुठल्या उमेदवाराच्या गळ्यात?
दिलीप मंगळू.
काय कारण?
आपलं शेजारी, मेर शेजारी शेत, त्या गाव शेजारी.
पण विकासाची कामं केलीत का त्यांनी तुमच्या गावात?
हो, भरपूर केले.
काय कामं केलीत?
हे रस्ताचं, हे पूलचं, परत केटीवर सगळं कामं केलेलं आहे.
खुश आहात तुम्ही यांच्या कामावर?
हो.
पण मागे पण आमदार होऊन गेले असतील, त्यांनी काही त्यांच्या काळात काही कामं केली असतील?
नाही, केलेलेच आहेत. आमच्या गावाकरता तर केलेले आहेत.
माजी आमदारांनी कामं केली?
हो.
कोणाच्या कामावर तुम्ही जास्त खुश आहात, पसंती?
मंगळू.
या ठिकाणी युवकांचाही कौल जाणून घेणार आहोत. दादा, गाव कुठलं आपलं?
तांदवाडी.
काय वाटतं, कोण बनेल यावेळेस आमदार बागलाणचा?
बागलांचा सांगता नाही येत, पण तसं BJPचं पुढं चालू आहे.
विकास कामं केलीत का BJPने आपल्या गावात काही?
हो, केले ना, सगळ्या तालुक्यामध्ये केले भरपूर.
आपल्या गावात केलंय का?
हां, केले ना.
त्यांच्या कामांवर समाधानी आहात? बागलाणचा आमदार यावेळेस कोण?
आपले विद्यमान आमदार दिलीप मंगळू बोरसे.
काही विकास कामं केलीत?
भरपूर कामं केली आहेत त्यांनी, पूर्ण बागलाण तालुक्यात कामं केली आहेत आणि विशेष करून मोसम पट्टा, आरामपट्टा, हा मधला करंजाडी पट्टा, प्रत्येक गावागावात खेडोपाड्यात त्यांचा विकास चांगला आहे.
आमदार निवडून येतात आणि जनसंपर्क नंतर करत नाही, फक्त निवडण्यापुरताच त्यांच्या गाठीभेटी असतात. मग हे आमदार तुमच्या सुखादुःखात किंवा गाठीभेटी घेत असतात?
आता आमदार साहेब हे 1990पासून आमदारकीच्या राजकारणात आहेत. आता 2-3 वेळा आपण टर्ममध्ये ते निवडले आहेत आणि प्रत्येक वेळेस ते कायम मतदारांशी संपर्कात असतात आणि योग्य ते मदत ते लोकांना करतात.
काय वाटतं दादा, युवकांच्या मनात काय?
हां, बोरसे साहेबच आहेत.
काय कारण?
कामं, विकासाचे कामं चांगले केलेली आहेत. सुखदुःखात प्रत्येकाच्या इथे जाणं येणं हे कार्य चांगले आहेत आमदार साहेबांचे.
वाटतं ते आमदार झाल्यानंतर पुन्हा विकासाचा अजेंडा हे विकासाची कामं सुरू ठेवतील?
हो हो, पूर्ण सहकार्य करतील आणि पूर्ण कामं ते पूर्ण करतील राहिलेले.
या इथे आणखीन एक दादा आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं दादा तुम्हाला?
नाही, कामं करणारे फक्त BJPच आहेत. लाडकी बहीणला फक्त यांनी दिले आहेत आणि हेच देणार आहेत. आता 2100 रुपये देणार आहेत.
अशा योजनांवर तुम्ही खुश आहात?
हो, 2100 म्हणजे काय समजले तुम्ही?
वाटतं तुम्हाला हे सरकार पुन्हा सत्तेत बसलं महायुतीचं तर हे विकासाचा जो काही त्यांचा ज्या काही योजना आहेत त्या अशा सुरू ठेवतील?
अशा सुरू सुरू ठेवतील आणि याचा डब्बलचा विकास होईल, डब्बलचा, आपली गॅरंटी.
या ठिकाणी अजून युवक आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटतं ह्यावेळेस विजयाची माळ आमदार कुठल्या कुठल्या उमेदवाराच्या गळ्यात पडेल?
दिलीप मोहोळ.
काय कारण?
कारण म्हणजे <clears throat> त्यांच्या अगोदर सत्ता त्यांचीच आहे, वरती पण तीच आहे म्हणून.
तुम्ही शेतकरी आहात?
हो, शेतकरी आहे ना.
शेतकऱ्यांसाठी शासनामार्फत ज्या काही योजना सुरू झालेल्या होत्या त्याचा लाभ घेतात तुम्ही?
हो, मग घेतो ना, भरपूर घेतो.
समाधानी आहात त्या योजनांवर?
हो, मग समाधानी आहेत ना.
तांदूळवाडीमधील ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
दिलीप मंगळूच्या पाठीशी.
काय कारण?
चांगलं कामे केले आमच्या गावाला भरपूर, बंधारा, हे पूल, अजून खाली ते हे बांधला केटीवेर.
अशा कामांवर खुश आहात?
हा.
खूप आमदार होऊन गेले मागे पण बोरसे साहेबांच्या अगोदर त्यांनी काही विकास कामं केले असतील?
काहीच केले नाही एवढे आमदारांनी केले.
बाकी माजी आमदारांचा किंवा विद्यमान आमदारांचा संपर्क असतो, जनसंपर्कात असतात ते?
नाही, काही नाही असतात ते, या निवडणुकीच्याच वेळी येतात.
नमस्कार, काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा दिसेल?
नमस्कार दादा. चेहरा फक्त आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे आणि चेहरा कोणी बी येवो, जो आमचा काम करेल त्याचा आम्ही ऋण, आमच्या मतदानाचा श्रेष्ठ अधिकार त्याला जाईल. आणि मतदान हे श्रेष्ठ दान आहे, बरोबर आहे का नाही? ते केलंच पाहिजे. जसं रक्तदान, अन्नदान आहे, तसंच हे बी दानच एक श्रेष्ठ.
तुमची पसंती कुणाला, तुतारीला की कमळला?
माझी मी सांगून काय उपयोग आहे? मी एखाद्या वेळेस <laughs> जादा बोलायसारखं काय, मी दिलीप मंगरुळला देईल.
आपलं गाव काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा निकाल 23 तारखेला काय अपेक्षित,
तांदूळवाडी. तुतारी येईल असं वाटतं,
काय कारण?
कारण की आता विद्यमान आमदारांनी आता रस्त्याचा कंडिशन बघून घ्या तुम्ही, 2-3च महिने झाले तर रस्त्याचा बनवून रस्त्याचं एकदम वाईट कंडिशन झाली. 3 महिन्यात रस्ता खराब झाला. अर्ज विनंत्या करून देखील काही उपयोग झाला नाही. शेवटी लोक विकासाकडे बघताना
शासनाकडून ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना चालू होत्या त्या योजनांचा काही लाभ?
योजना तर मिळत आहेत, प्रत्येकाला मिळत आहेत योजनांचा काही विषय नाही, पण आता स्थानिक लेवलला जो आपला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे तो फार मोठा आहे. आता कनेक्टिव्हिटी जी आहे आपली धुळे साक्री तालुक्याला इथं आहे, ती आपली <clears throat> पिसोळवारी जी आहे ती एकदम खराब कंडिशनमध्ये आहे. तिथं माणूस पायीसुद्धा चालू शकत नाही, एवढी वाईट कंडिशन आहे रस्त्याच्या बाबतीत, फार वाईट कंडिशन आहे.
काय वाटतं दादा, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या सोबत असेल यावेळी?
तुतारी येईल, दुसरं काही नाही.
मागे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केली होती?
केली होती त्यांनी, पण त्यांना जास्त वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे थोडंसं अर्धवट राहिले. बाकी यावेळेस जर आल्या तर 100% करतील ते.
काय वाटतं दादा, येणारी विधानसभा निवडणूक बागलाण 2024, 20 तारखेला मतदान, 23ला निकाल काय अपेक्षित?
BJPचंच सरकार येणार आहे, त्याच्यात काही बदल नाही. बोरसे साहेबांचे कामं खूप चांगले आहे, त्याच्यामुळं सरकार BJPचंच येणार आहे.
तुम्ही गिरणी कामगार आहात, काही शासनाकडून योजना आहेत का?
हो, आमच्यासाठी त्यांनी पूर्ण तालुक्यासाठी विमा काढलेला आहे गिरणींसाठी. अपघाती विमा आहे, काही कोणाला अडचण आली तर विमा काढलेला आहे त्यांनी.
दादा, यापूर्वी पण काही आमदार या होऊन गेलेत आपल्या बागलाण तालुक्यामध्ये, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काही कामं केलीत का?
बोरसे साहेबांनी एवढं कामं कुणीच केलं नाही. ह्या 5 वर्षात त्यांनी ह्या गावात तांदळवाडी गावात ब्रिज काम केलं आहे, मोठं काम चालूच आहे. त्याच्यानंतर या नदीवर मोठा बंधारा बांधण्याचं काम केलं आहे, रस्त्यांचे कामं केले, खूप चांगलं कामं केले त्यांनी यावर्षी.
त्यांच्या अशा विकास कामांवर तुम्ही खुश आहात?
हो हो, 100%.
कुठलाही आमदार 23 तारखेला निवडून येऊ, ते प्रत्येकाचं मतदानावर ठरेलच, परंतु नवीन येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा?
नवीन येणाऱ्या आमदाराकडून अशाच प्रगती कामं करत राहो हीच अपेक्षा आहे.
आता मागे पण खूप आमदार येतात, निवडून जातात किंवा आश्वासनं देतात. सर्वात जास्त तुमच्या अनुभवामध्ये जनसंपर्कात असलेला कुठला आमदार येऊन गेला आहे आत्तापर्यंत? तुम्हाला असं वाटतं की तो आमदार योग्य आहे की त्याने जनसंपर्क खूप ठेवला?
आता या 5 वर्षात बोरसे साहेबांनी जेवढा जनसंपर्क ठेवला आहे एवढ्या मागे कोणी ठेवलेला नव्हता. एकदा निवडणूक झाली, एकदा गेलं की पुन्हा कोणी गावांकडे फिरून बघत नाही. पण ह्या 5 वर्षात जे तालुक्याला रिस्पॉन्स भेटला आहे आमदार साहेबांकडनं, तो अतिशय चांगला कामगिरी आहे त्यांची.
मग शेवटचा प्रश्न असा की हे आमदार निवडून आल्यानंतर यांचा जनसंपर्क असाच चालू राहील?
हो, 100% चालू राहील. हो, बोरसे साहेबांनी आमचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर सुरक्षा कवच म्हणून पूर्ण तालुक्याला प्रत्येक गिरणी चालकाला त्यांनी विमा काढून दिलेला आहे. हे खूप चांगलं काम केलं आहे. याच्या आधी गिरणीवाल्यांना कोणी ओळखत नव्हतं, कुठला आमदार नाही, कोण नाही, पण यावेळेस आम्हाला खूप.
विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली, 20 तारखेला मतदान आहे, 23ला निकाल काय अपेक्षित?
अपेक्षा शक्यतोवर आपला राष्ट्रवादीचा येईल बहुतेक, बरं का, असं वाटतं.
काय कारण?
कारण काही नाही, त्यांचं काम बी बरं होतं मागच्या वेळी, आता बी थोडंफार चांगलं करतील अशी अपेक्षा आहे.
त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय काम केलं होतं असं सांगता येईल?
नाही, ते नाही सांगता येणार, पण चांगलं केलं होतं बा एवढं.
मग विद्यमान आमदारांनी कामं केलीत की नाही?
मग केलेले आहेत ना.
मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
आता बघू, देताना बघता येईल ना, आता कसं काय सांगता येईल.
20 तारखेला मतदान आहे, आमदारकीसाठी मतदान करायचं आहे आणि 23 तारखेला निकाल येणार आहे. निकालामध्ये काय अपेक्षित आहे, कोण आमदार झालं पाहिजे?
आमदार हे आमच्या जे आहेत तेच झाले पाहिजे, दिलीप मंगळू बोरसे.
त्यांनी विकास कामं केलीत गावात?
हो, केलेली आहे.
तुम्ही त्यांच्या विकास कामावर समाधानी आहात?
हो, आणि पुढे पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, करतील तेव्हा बघू मग काय होतं ते, ते पुढचं निर्णय त्यांचा आहे.
एक महिला म्हणून येणाऱ्या आमदारांकडून किंवा येणाऱ्या सरकारकडून महिलांसाठी काय झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे?
अपेक्षा भरपूर असतात. अपेक्षा पूर्ण करणं पण त्यांनी केलं पाहिजे.
पण आपणही काहीतरी मागितलं पाहिजे ना.
मागत कोण नाही, सगळे मागतात ना.
काय अपेक्षा आहे एक महिला म्हणून महिलांसाठी ही सुविधा पहिले?
आमच्या पण शेतकऱ्यांना पण सुविधा पाहिजे, सगळ्या गोष्टींना त्यांनी हे दिलं पाहिजे. शेती आहे, आम्ही आहोत, आम्हाला शेतीपासूनच हे आहे ना, असं शेतीला उत्पन्नाला आम्हाला काहीतरी भाव दिला पाहिजे, आमच्या कष्टाला फळ दिलं पाहिजे, असं काहीतरी पाहिजे ना आम्हाला.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा बघायला आवडेल?
BJPच.
काय कारण?
तिथं रस्ते पाहिजे, म्हणजे रस्ते नाही आहे तिथं रस्ते पाहिजे, असं सोयी पाहिजे बुवा असं.
विकासाची कामं केली आहेत BJPने?
केलेले आहेत ना.
लाडकी बहीण योजना वगैरे किंवा ह्या ज्या काही महिलांसाठी सुरू असलेल्या ज्या काही योजना आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
नाही, लाडकी बहीण योजना बंद जरी पडली तरी चालेल, पण जिथं रस्ते नाही तिथं रस्ते पाहिजे, जागोजागी शाळांचं हे पाहिजे असं.
तांदुळवाडी गावातील आपण मतदारांचा कौल जाणून घेताना या ठिकाणी मावशी आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं यावेळेस बागलाणचा आमदार कोण असेल?
मी तसं काही नाही वाटत, पण फक्त आमचे कामं व्हायला पाहिजे गावातले.
काय अपेक्षा आहेत, कुठलं काम झालं पाहिजे?
हा रोड आहे, तो रोड सर्व त्या गाड्या येऊन येऊन फोडून टाकला, मग तो रोड पण आमचा चांगला व्हायला पाहिजे. जे कामं करतील त्याला आम्ही मतं देऊ आणि मागे ज्यांनी कामं केली असतील ना त्यांना आम्ही मतदान करू. तसं असं स्पष्ट आम्ही सांगतच नाही याला देऊ का त्याला देऊ, पण ज्याने आमचे कामं केले ना दादा त्यांना आम्ही मतदान करू.
पण तरी कामं तर कोणीतरी केली असतील ना?
नाही केले असतील. हे लोक काय करतात, मतदान असले का चार चार वेळा आमच्या घरी येतात आणि मतदान झालं की 5 वर्ष आम्हाला त्यांचं दर्शन पण होत नाही. मी काय त्याचं सांगत नाही किंवा यांचं सांगत नाही, पण काय कामं केले त्याने?
काय म्हणता आजी?
दिलीप मंगळूने काहीच कामे केले नाही. आता आला तो गर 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 फिरून निघून गेला. भेटायला आला का तो? हां, याच्या वेळेस येतो तो. आमच्या या रोडला पार सत्यानाश झाला. रोड करायला पाहिजे ना. आमच्या गावाकडे लक्षच नाही त्याचं.
शेतीमालाचा भाव मिळायला पाहिजे. आता 1400-1500 रुपये मक्का जातो, काय करतील शेतकरी? आणि ते 1500 रुपये या बायांना दिले, याचा काय उपयोग आहे? तिकडून तो काढून घेतो आमच्याकडून, पोरींकडून. किती महाग आहे तेल, किती महाग झालं, सर्वच महाग झालं. म्हणजे आता हे 2 दिवस उरलेले कांदे आहेत त्यांना भाव देऊन राहिला. पहिले कांदे काय झाले आमचे? हां,
पण मावशी असं पण आहे ना, ती लाडकी बहीण योजना आहे, बसमध्ये अर्ध तिकीट सवलत आहे, रेशन फ्री मिळतं आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण इकडून GST हे ते किती काढतात ते आमच्याकडूनच आम्हाला देतात. काय करतात ते?
आम्हाला तर नाही मिळत बा, आम्ही काही आता वय झालेलं आहे, आम्हाला नाही मिळत. पण ज्या पोरींना मिळतं ते काय उपयोगाचं? तुम्ही एवढी GST वाढवली, एवढं तेल वाढवलं, एवढं सिलेंडर वाढवले, तिथूनच आमचे पैसे जातात ना. या पोरी बाय वेड्यासारख्या घेतात पैसे आणि घ्यायलाच पाहिजे, त्यांनी देतात म्हणून घेतात, पण हे करायला पाहिजे ना.
काय वाटतं, बागलाणच्या वेळेस आमदार कोण असेल?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण त्यांनी कामे भरपूर केलेले आहेत आणि ते आमदार म्हणून एकदम भारी आहेत.
काय कामं केली त्यांनी?
त्यांनी भरपूर शेडचं काम केले, मंदिराचं काम केलं, रस्त्याचं केलं, भरपूर भरपूर कामे केलेले आहेत.
तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही खूप आमदार बागलाणमध्ये निवडून येताना बघितलेत. ह्यापूर्वी कुठल्या आमदारांनी आपल्या गावात विकासाची कामं केली होती का?
नाही, फक्त दिलीप मंगळू बोरसे.
अशा प्रकारे आपण जाणून घेतलाय तांदुळवाडी गावातील मतदार बंधू भगिनींचा कुठल्या उमेदवाराला त्यांची आहे पसंती. असेच कौल जाणून घेण्यासाठी आपण बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आणि हो, 20 तारखेला नक्कीच मतदान करा आणि आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी.